नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केला होता. त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षात तुम्हाला फळाची साईज, सेटिंग आणि जे काही प्लॉट डेव्हलप केलेला होता त्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण दुसरा युनिक व्हिडिओ घेऊन येतो आहे. मित्रांनो, शास्त्रबद्ध शेती आपल्या शेतकरी बांधवांसाठी नेहमी नवनवीन प्रयोग घेऊन येत असते, नवीन टेक्नॉलॉजी घेऊन येत असते आणि शेतीला शास्त्रीय आधार कशा पद्धतीने जपता येईल हे सुद्धा सूत्र नेहमी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते मित्रांनो. याच दरम्यान आज मी तुमच्यासाठी नवीन तंत्रज्ञान घेऊन आलेलो आहे मित्रांनो. हा तंत्रज्ञान असा आहे मित्रांनो, अद्भुत, अविश्वसनीय आणि अकल्पनीय. कारण असा एक मॉलिक्यूल जे की एकमेकात मिसळल्यानंतर फुटतो, त्याचा रिझल्ट तर दूरचीच गोष्ट, प्लॉट स्कॉर्चिंग मध्ये जातो. परंतु आज जे मॉलिक्यूल एकत्र चालत नाही ते मॉलिक्यूल एकत्र करून दाखवण्याचा पराक्रम त्यांनी केलेला आहे. तर तो मॉलिक्यूल आहे मित्रांनो पिकेमोर आणि इनोकॅल. म्हणजेच काय, तर याच्यामध्ये पिकेमोर मध्ये फॉस्फरस, पोटॅश, बोरॉन हे तीनही ऑक्साईड स्वरूपातील आहे आणि इनोकॅल म्हणजे मित्रांनो यामध्ये कॅल्शियम आहे. कॅल्शियम फॉस्फरस एकत्र चालत नसताना सुद्धा या ठिकाणी लॅड्रेलो ग्रुप जे की दोनशे वर्षापूर्वीचा आहे इटलीचा, या ग्रुपने हा प्रोडक्ट डेव्हलप केलेला आहे आणि तेच इंडियन ॲग्रोकेमच्या माध्यमातून आज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे मित्रांनो. आणि त्याचाच आज विश्लेषण आपण घेतो आहे. यापूर्वी सुद्धा एका शेतकऱ्याने ते प्रोडक्ट वापरल्यानंतर कसा रिझल्ट मिळालेला आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतोच आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ दाखवतोच आहे. हे तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात ही जे सेटिंग आहे ही सेटिंग इनोकॅल आणि पिकेमोर मारल्यानंतर शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आज सुद्धा तो व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला उपलब्ध आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन बघू शकता. प्रत्यक्षात तो व्हिडिओ मी पूर्णपणे तुम्हाला दाखवलेलाच आहे, परंतु या ठिकाणी मी नमूद याच्यासाठी करतो आहे, यापूर्वी सुद्धा मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. परंतु आज खऱ्या अर्थाने हा जो प्लॉट आहे या प्लॉटला कंप्लीट छत्तीस दिवस झालेले असताना या ठिकाणी कशा पद्धतीने याचा वापर करण्यात आलेला आहे, या दोन्ही प्रोडक्टचा वापर केल्याने शेतकऱ्यांना प्रत्यक्षात काय फायदा झालेला आहे हेच आपण प्रत्यक्षात शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत मित्रांनो. आज आपल्यासोबत युवा शेतकरी आहेत ज्ञानेश्वर धारबळे, यांचं मी आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि नेमकं त्यांनी कोणत्या दिवशी प्रयोग केलेला आहे, त्याला काही रिझल्ट आलेला आहे हे आपण प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. ज्ञानेश्वर दादा नमस्कार.
नमस्कार सर. अ, माझं नाव ज्ञानेश्वर खंडू धारबळे, अ, राहणार आडगाव, जिल्हा तालुका नाशिक. अ, इथं आपला रस्त्यावरतीच प्लॉट आहे. अ, आपण कधीही इथं बघू शकतात प्लॉट कशा प्रकारे डेव्हलप झालाय हे प्रोडक्ट वापरल्यानंतर. हा जो प्लॉट आहे आपण चोवीस जूनला लागवड केला होता. त्याच्यानंतर बत्तीसाव्या दिवशी आपण इनोव्हाकॅल आणि पिकेमोर हे आपल्या फवारणीद्वारे आपण दिलंय. तर त्याचा अप्रतिम रिझल्ट आपल्याला बघायला मिळतोय आता. जसं की फुल सेटिंग झालं, फुल सेटिंग चांगल्या प्रकारे झाली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काहीच कूज नाही आहे. त्याच्यानंतर जे जे फुलाचं रूपांतर फळामध्ये लवकर झालं आणि त्याच्यामध्ये जे शेंड आहे ते पण नवीन निघण्यास मदत झाली. तर हे सारे रिझल्ट मला या प्रोडक्टमध्ये दिसून आले आणि मी पण शेतकऱ्यांना रिकमेंड करेल की त्यांनीही हे प्रोडक्ट वापरावं, जेणेकरून आपल्यालाही असा रिझल्ट बघायला मिळेल. मी पिकेमोर आणि इनोवाकॅल हे चार ते पाच वर्षापासून वापरतोय, पण मग हे सेपरेट वापरत होतो. जसं पिकेमोर हे मी सेपरेट देत होतो आणि इनोकॅल, बोरोमोर, जिंकमोर असेल ते सेपरेट देत होतो. पण हे पहिल्यांदा मी असा प्रयोग केलाय की एकत्र दोन्ही वापरलंय आणि त्याच्यामध्ये खूप बेनिफिट्स मला बघायला मिळाले. तुम्ही ही फुल सेटिंग बघू शकतात आणि एक पण त्याच्यामध्ये कूज नाहीये आणि फुलाचं जे रूपांतर हे फळामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला झालेलं दिसून येतंय. या प्लॉटला वेळोवेळी मारुती जाधव सरांचं मार्गदर्शन हे नेहमी आम्हाला लाभलंय आणि त्यांच्याच अंडर हे सगळा प्लॉट हा डेव्हलप चांगल्या प्रकारे झालाय.
ज्ञानेश्वर भाऊ, आपण अशा मॉलिक्यूल बद्दल बोलतोय जे एकमेकात मिक्स केल्यानंतर फुटतो, स्कॉर्चिंग येतो, परंतु या तंत्रज्ञानामुळे आज आपण ते एकत्र मिक्स केलेलं आहे. खऱ्या अर्थाने बाजारामध्ये अनेक फॉस्फरस कॅल्शियम एकत्र केल्यानंतर ते फुटणारच आहे, परंतु यांची कोणती टेक्नॉलॉजी आहे ते आपल्याला माहित नाही. शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे हा बत्तीस दिवसाचा असताना यांनी वापरलेला आहे इनोवाकॅल पिकेमोर. आता विषय काय आहे, या अवस्थेमध्ये तुमची गर्भधारणा, फुलधारणा आणि फळधारणा हे जोरात करण्यासाठी हे दोन्ही प्रोडक्ट या ठिकाणी मदत करणार आहे. जे की आता सध्या आपण जर बघितलं तर भरपूर ठिकाणी कूज चालू झालेली आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांकडून या समस्या मला ऐकण्यात येत आहे. मित्रांनो, या समस्या ऐकत असताना काय होतं, इनोवा कॅल जो आहे म्हणजेच कॅल्शियम जे आहे ते प्रॉपर वेळेला गेल्यानंतर या ठिकाणी जो काही नैसर्गिकरित्या गळ होत आहे त्या गळीला थांबवण्याचं काम या ठिकाणी इनोवा कॅल करते मित्रांनो. आणि तोच फूल पूर्णपणे फळामध्ये रूपांतर करण्याचं काम हे पिके मोर करतं मित्रांनो. हा झाला तुमचा बत्तीस ते पस्तीसव्या दिवसापर्यंत तुम्ही जर फर्स्ट ऍप्लिकेशन केलात तर या पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे. दुसरं ऍप्लिकेशन मी जे तुम्हाला तो प्लॉट दाखवला होता तो प्लॉट आहे मित्रांनो कंप्लीट त्या दिवशी तो अठ्ठेचाळीस दिवसाचा झालेला होता आणि शेतकऱ्याने पंचेचाळीसव्या दिवशी त्याचा वापर केला होता. आणि त्यावेळेस काय फायदा झालेला आहे की जो काही पिके मोर आहे ते फळाला फुगवण, कलर, आकार, चमक आणि वजन देण्याचं काम केलेलं आहे. आणि इनोवा कॅल जे आहे या ठिकाणी फळाला क्रॅकिंग जाणे, उलणे, तडकणे अशा समस्यांपासून बचाव करण्याचं काम करते मित्रांनो. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा फुगवणीची अवस्था असते त्या अवस्थेमध्ये जेव्हा इनोवा कॅल जातो म्हणजेच कॅल्शियम जातो तर त्याचा वरचा जो काही साल आहे ज्याला आपण सेल वॉल म्हणतो मित्रांनो, त्याच्यामध्ये लवचिकता येते, त्याची लस्टर वाढते आणि लवचिकता वाढत असल्यामुळे जेव्हा फुगवण होत असते त्यावेळेस ती लवचिकतामुळे तिला उलणे किंवा तडकणे, क्रॅकिंग जाणे त्याच्यापासून बचाव करण्यासाठी या ठिकाणी इनोवा कॅल काम करते मित्रांनो. तर अशा दोन अवस्थेमध्ये मी तुम्हाला दोन प्लॉट या ठिकाणी दाखवलेलो आहे. तर नक्कीच आपल्याला वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये हे पीके मोर इनोवा कॅलचा वापर करायचा आहे मित्रांनो. शंभर टक्के आपल्याला रिझल्ट घ्यायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी मी दोन्ही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया तुम्हाला ऐकलेली आहेच. तर या माध्यमातून मी तुम्हाला असं विनंती करू इच्छितो की या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही वेगवेगळ्या प्रोडक्टचा वापर करत असताना एक सेटिंग स्प्रे म्हणून इनोवा कॅल आणि पीके मोर नक्कीच वापरायचा आहे आणि रिझल्ट कसा मिळालेला आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं मित्रांनो. तर थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.